नमस्कार मंडळी, आजच्या ठळक बातम्यांमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील 10 महत्त्वाच्या बातम्या आणि उद्यापासून सर्वांनाच मिळणार खुशखबर. गुरुवार 4 जुलै 2024 काही मिनिटापूर्वीच्या बातम्या. मित्रांनो, बातम्यांना सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट, महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, आजच्या ठळक बातम्यांना सुरुवात करूया. आणि आजच्या दिवसभरातील सर्वात महत्त्वाची आणि पहिली बातमी, लाडकी बहिणीची झंझट मिटली, ना उत्पन्नाचा दाखला ना अधिवास प्रमाणपत्र, सरकारने आणखी सोपी केली योजना. आणि या योजनेसंदर्भात दुसरी सर्वात महत्त्वाची बातमी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून सेतू सुविधा केंद्रांना सरकार देणार 50 रुपये, महिलांकडून पैसे न घेण्याचे आदेश, पैसे घेताना आढळल्यास सेतू सुविधा लायसन होणार रद्द. आणि आजच्या दिवसभरातील सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी मिळणारे अर्ज मोफत द्यावे, तसेच अर्ज भरल्यानंतर सदर अर्ज गावातील अंगणवाडी केंद्रावर, ग्रामपंचायत कार्यालय, शहरातील वार्ड अधिकारी कार्यालय, शहर जिल्ह्यातील बाल विकास प्रकल्प अधिकारी या 5 ठिकाणी तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने जमा करता येणार. आणि राजकीय क्षेत्रातील सर्वात मोठी बातमी, देवेंद्र फडणवीसच्या दबावामुळे दूर ठेवलेल्या नवाब मलिकांना अजितदादांच्या बैठकीला बोलाविले. देवगिरी बंगल्यावरील बैठकीची राजकीय वर्तुळामध्ये मोठी चर्चा, सोशल मीडियावरती जुने पत्र व्हायरल. आणि आषाढी वारीसाठी जाणाऱ्या सर्व वारकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी, आता पंढरपूरला जाण्यासाठी वाहनांना टोल मुक्ती केलेली आहे. टोल माफ झालेला आहे. फक्त भाविकांना RTO कार्यालयातून काही महत्त्वाचे स्टिकर घ्यावे लागतील. आणि पुणे येथून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. पुणे अपघात प्रकरणात जामीन मिळालेल्या विशाल अग्रवालला आता फसवणूक प्रकरणी अटक केली आहे. पिंपरी चिंचवड पोलिसांची सर्वात मोठी कारवाई. आणि राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी अतिशय दिलासादायक बातमी समोर आणलेली आहे. पीक विमा भरताना आधार कार्ड आणि सातबारा उतारा यावरील थोडासा बदल जरी असेल तरी पीक विम्याचे अर्ज स्वीकार करण्यासंदर्भात शासनाने जारी केले परिपत्रक. आणि राज्यातील पर्यटकांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी तसेच अपघाताचा संभाव्य धोका लक्षात घेऊन कलम 144 नुसार जिल्ह्यातील गडकिल्ले, धरण, तलाव, धबधबे आदी पर्यटन स्थळ प्रतिबंधात्मक आदेश लागू केले जाणार. भुशी डॅम व प्लस व्हॅलीच्या 2 दुर्घटनेनंतर शासनाने एक सर्वात मोठा घेतला निर्णय. आणि राज्यातील महिलांसाठी आणखी दुसरी दिलासादायक बातमी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये एकाच कुटुंबातील 2 महिलांना लाभ मिळणार. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बुधवारी विधानसभेमध्ये दिली माहिती. आणि राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी अतिशय आनंदाची तसेच दिलासादायक बातमी, जर ज्येष्ठ नागरिकांना तीर्थक्षेत्रामध्ये दर्शन घेण्यासाठी जायचं असेल तर आता मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचा तुम्हाला लाभ घेता येणार आहे. लवकरच शासन निर्णय जारी केला जाणार.